देतो मी पत्रावळी त्या.
नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या हॅपी होममध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत.
हो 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 तो मुलगा आपण बुटका मुलगा आहे बघ तो.
सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार.
हो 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 हो
खूप घाई झाली होती, त्यात आईचं लग्न आहे पुतणीचं माझ्या.
हो हो हो
आदल्या दिवशीची तयारी ही, आदल्या दिवशी दत्त जयंती होती, तर माझा प्रसाद करणं चाललं होतं आणि आम्हाला कार्यालयात पण जायचं होतं.
नाही, मी काय म्हणतो, मी आणता अर्धा आणता. हा, आणि हा
घाई झालेली होती पण काही इलाज नाही, दत्त जयंती घरातलं देवाचं सगळं केल्याशिवाय निघता येत नव्हतं. म्हणून मग मी काय केलं, प्रसाद भाजला. प्रसाद म्हणजे आपल्या रव्याचा छान असा शिरा बनवला देवासाठी.
यामी परमसौभाग्यं समर्पयामि.
इकडे आहोंची दत्त जयंतीची चा झालेली होती सगळी तयारी, दत्त जयंती उत्सव चालू होता.
प्रार्थना नमो देव्यै महादेव्यै शिवाय नमः प्रकृतिभद्रायै ताप्रतासदां सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
त्यानंतर त्यांनी पूजा वगैरे सगळं व्यवस्थित केलं. नेहमी ते पारायणाला बसतात, यावेळेस पारायणाला घरचं लग्न असल्यामुळे पारायणाला नाही बसता आलं, पण ते म्हणे आपण जयंती तरी साजरी करून मग जाऊ सुवर्णा, थोडं लेट झालं तरी काही हरकत नाही.
भद्रकाल्यै नमः. सर्वोपचारते गन्धाक्षपुष्पं समर्पयामि. प्रार्थना नमस्करोमि. इदं विष्णुवे
ए ध्याना. जय देव जय देव जय श्री दत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळू हरली भवचिंता.
नंतर आम्ही छान अशी दत्ताची आरती वगैरे केली.
जय देव. सबाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची न कळे एक मात. राही परतली तेथे कैच्या हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री दत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळी हरली.
आरती झाली, लगेच मी कार्यालयात जाण्यासाठी पटकन तयार झाले. आहोंची घाई चाललीच होती, आवरा लवकर आवरा लवकर म्हणून मी म्हटलं पटकन आवरते आणि निघूया.
हो हो तयार आहे, चला.
बॅगा वगैरे भरून ठेवलेल्याच होत्या, पटापट पटापट बॅगा वगैरे भरल्या आणि आम्ही मग निघालो.
असंच.
पहिले आम्हाला मी जे तुम्हाला वाडा दाखवला होता ना, आमचं जुनं घर, तिथे जायचं होतं. तिथून मग आम्हाला कार्यालयात जायचं होतं, त्यामुळे थोडीशी घाई झालेली होती. पण काय करणार, सगळंच करून निघायचं म्हटल्यावर थोडाफार उशीर तर होतोच. तर मग आम्ही निघालो. नवरी तिकडे छान अशी तयार बसलेली होती, वाट बघत होती आपल्याला जायचं आहे असं. तर आम्ही सगळेजणं, ती पण तयार झालेली होती, सांगत होती की मी इकडे तोंड करू का म्हणजे येईल, लाईट इकडे आहे. छान आम्ही असं एन्जॉय करत, तिच्या या मैत्रिणी आहेत, सगळ्या तयार बसलेल्या होत्या. निघायचं होतं कार्यालयात म्हणून सा लगेच सगळे तयार झालेले होते, बॅगा वगैरे सगळे आम्ही तयार केलेलं होतं, सगळी तयारी झालेली होती. इकडून दीदी पण आलेली होती, दीदीचा मुलगा म्हणजे माझा नातू आलेला होता. तो तर खूप उत्साहाने तयार होऊन बसलेला होता, कधी जायचं आपल्याला लग्नाला, कधी जायचं लग्नाला. नंतर आम्ही सगळे जावई पण आलेले होते, सगळेजण आम्ही गाडीचीच वाट बघत होतो.
नंतर गाड्या आल्या आणि आम्ही कार्यालयात गेलो. कार्यालयात गेल्या गेल्या आमचं एकीकडे रुखवताची तयारी मांडणं चालू होतं, एकीकडे नातवाची खाण्याची तयारी चाललेली होती. त्याला म्हटलं हाय कर, तर मस्त असा सगळ्यांना तुम्हा सगळ्या यूट्यूबरला हाय तो करत होता. आता ही पहाटची वेळ होती. पहाटे आम्ही पाच वाजताच मुलीला हळद लावून घेतली होती, कारण लवकर विधी चालू होते. एक दिवसातच छोटंसंच पण खूप छान असं कार्य आयोजित केलेलं होतं भाऊजींनी आणि वहिनींनी. खूप छान असं छोट्याशा याच्यात पण खूप सुंदर असा कार्यक्रम पार पाडत होते सगळेजण. नवरी पण खूप सुंदर तयार झालेली होती. नवरी म्हणजे आमची वरदा खूप छान दिसत होती. खूप छान तयारी तिने स्वतः पण केलेली होती. नंतर भावा बहिणींची अगदी पहाटे पाचची वेळ असल्यामुळे हळद झाली. नंतर मस्त असे सगळेजण चहा चेअर्स करून चहा पित होते आणि एन्जॉय करत होते. त्यात फक्त वरदा नव्हती, मिस करत होते ते वरदाला, ती मेकअप करायला वगैरे गेलेली होती आवरायला. नंतर असे विधी तयार झाले. परत एकदा मग मुलाची हळद लावायची होती. सगळ्या जोड्या जोड्यांनी छान अशी हळद लावली मुलाला पण. आमच्याकडे पहिले मुलीची हळद होती आणि नंतर उष्टी हळद म्हणून मुलाला लावतात. जी हळद उरलेली असते तीच हळद मुलाला पण लावतात. दोन्ही पार्ट्या छान तयार झालेल्या होत्या आणि मग विधीला सुरुवात झाली होती. विधी पण खूप छान असे गुरुजी सगळं समजून सांगत होते. तसं तसं आम्ही सगळेजण करत होतो आणि ऐकत पण होतो. खूप छान अशी मग नंतर वैदिक पद्धतीने लग्न होतं. सकाळी सातची वेळ आहे ही. बघा सगळेजण कसे छान तयार होऊन बसलेले होते. थंडी वाजत होती सगळ्यांना, पण सगळे आवरून सावरून मस्त असे तयार होऊन बसलेले होते. भावांची जरा, मुलीच्या भावांची जरा गडबडच चालू होती. भाऊ म्हटला की थोडी जबाबदारी येते. नंतर व्याही भो भेट, आमच्याकडे व्याही भेट हा कार्यक्रम असतो. म्हणजे मुलीचा भाऊ मुलाचा भाऊ असे एकमेकाला नारळ देतात, गंध लावतात, नारळ देतात आणि भेट घेतात. भाऊच नाही, सगळेच नातेवाईक असं, म्हणजे त्यांचे काका, मग मुलीचे काका, मुलाचे काका, मुलीचा मामा, मुलाचा मामा, सगळे असे एकमेकाला भेटतात आणि मग छान अशी व्याही भेट होती.
तन्मय बरोबर.
व्याही भेट म्हणजे ओळख पण होती त्या निमित्ताने. मग सगळ्या भावाभावांची भेट झाली. नंतर मामा मामी, मामा मामांची, काका काकांची, अशी सगळ्यांची व्याही भेट झाली, गळा भेट झाली. खूप छान अशा वैदिक पद्धतीमध्ये लग्नाच्या पद्धती आहेत, त्याला अर्थपूर्ण आहेत सगळ्या. आणि या करताना खूप छान वाटतं, आपल्याही काही आठवणी ताज्या होतात. खूप छान असं वातावरण तयार झालेलं होतं लग्नाचं. एकच दिवसात सकाळची वेळ होती, एकच दिवसात करायचं होतं सगळं, त्यामुळे थोडीशी घाई गडबड चालू होती. इथे मंगलाष्टक चालू होते.
मांगे ओ मांगे.
पप्पांना अक्षर दिली का?
विघ्न न करी भक्ता शिवी या करी जो अंगोधान श्री इष्टदेवता कुलदेवता स्मरणचिंतन सावधान श्री कपालेश्वर स्मरणचिंतन सावधान श्री सीतारामचंद्र स्मरणचिंतन सावधान श्री उमामहेश्वर स्मरणचिंतन सावधान श्री गंगा गोदावरी स्मरणचिंतन सावचित्त सावधान गर्भला निवारण सावधान सुमुहूर्त.
नंतर परत पुढच्या विधींना सुरुवात झाली. फोटोग्राफर छान फोटो काढत होते. दोघंही जण खूप खुश होते. त्यांना खुश बघून आम्ही सगळेजण पण खुश होते, आमची देव फॅमिली पण. नंतर कन्यादानाचं छान असं सुरुवात झालेली होती कार्यक्रमाची. नंतर कन्यादान वहिनी भाऊजी बसलेले होते कन्यादानासाठी. कन्यादान हे सगळ्यात मोठं दान किंवा सगळ्यात मोठं पुण्याचं काम असंही म्हटलं जातं. कन्या ही किंवा लक्ष्मी ही खूप नशिबानी घरात येते असंही म्हटलं जातं. सगळेजण त्यांच्याकडचे पण खूप खुश होते. मुलं खुश तर आपण खुश असं म्हणून सगळ्या खूप आनंदाने सगळे कार्यक्रम छान असे पार पाडत होते.
त्यांना आपल्या घरी घेऊन यायचं, तर ते सीमेवर जे पूजन केलं जायचं त्याला म्हणतात सीमांत पूजन. तर सकाळी आपण वागदान आणि सीमांत पूजन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण मधुपर्क पूजन केलं. मधुपर्क पूजन सहा जणांचं विशिष्ट ठिकाणी सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आचार्य ऋत्विक वैवार्यो राजा प्रिया स्नातक या सहा जणांचं त्यांनी मधुपर्क पूजन सांगितलेलं आहे. तर आचार्य म्हणजे कोण? जे गुरुच्या एक प्रदक्षिणा करून ती जर ही आपण सप्तपदी करतो आहोत, सप्त म्हणजे सात आणि पद म्हणजे पावलं. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीबरोबर आपण सात वचनं देऊन हातात हात धरून सात पावलं चालतो, आयुष्यभर एकमेकांचे साथीदार असतो. तर हे इथे वचन किंवा प्रतिज्ञा आपण घेतोय, या प्रतिज्ञा कोणाच्या आहेत? तर वरदाच्या आहेत. या वरदा एक एक श्लोकाचा अर्थ मी तुला सांगतो, त्याप्रमाणे जसा मंत्र झाला की एक एक सांगितल्यानंतर एक एक सुपारी पुढे ढकलायची आहे. काले संपादयेतवं आज्ञा संपादिनी तुभ्यां कन्या चैकपदे ब्रवीमि. पहिली प्रतिज्ञा वरदा विष्णुपालयतु सुखदुःखानि करवाणि मोक्षे हंच त्वया सह.
मी हा पार्ट वन टाकलेला आहे. खूप छान. पुढे पण आपले अजून विधी बाकी आहे. खूप मोठी व्हिडिओ झाली असती म्हणून विदाईपर्यंतची खूप छान अशी व्हिडिओ आहे. पुढे पण नक्की बघा. पार्ट टू मी लगेच लवकरच टाकणार आहे. धन्यवाद.